नमस्कार मित्रांनो, तर आता सध्या माझ्या बरोबर आहेत आप्पा नागे साहेब आणि साहिल डुलके स्पेशलिस्ट. आम्ही सगळेजण चाललोय आता जळगाव सुपेमध्ये लक्ष्मण तात्या यांच्या घरी, लक्ष्मण जगताप तात्या त्यांच्या घरी. आता काय करायचं तुम्हाला सांगतो. आम्हाला बनवायचं आहे थोडासा प्रँक, म्हणजे वेगळ्या कामासाठी चाललोय, पण आता हसी मजाकमध्ये आप्पाची ओळख सांगायची नाहीये. डायरेक्ट पाहुणं बघायला चाललोय असं सांगायचं आणि तिथल्या सगळ्या त्यांची फॅमिली मोठी आहे, आजोबा वगैरे आहेत, त्यांना थोडंसं फसवायचं आहे. तर बघूया काय होतंय नक्की. चला तुम्हाला दाखवतो.
काय असं बिघडलं असं काय?
हा, तेव्हा इथं चहा प्यायला घेऊन तिकडे जायचं आता.
जाऊ की.
मधला माणूस आधी सांभाळायचा असतो.
मधला मग
आहे का नाही? मग आपण भरोशावर कोणाच्या असतो?
बदलायचं.
अंगास.
आप जमीन काय, पोराला काय, किती, कसं काय?
आता सांगतील की विचारल्यावर काय आता.
पोरगी नाही आणली दाखवायला?
तिकडं.
पोरगी आला का उंडगे, असं कसं आहे तू?
हा?
पोरगी इकडं आणत्यात होय. आहे का नाही?
तर मग आता आता चावत बघा काय तुमचं असेल ते. अशी का बोलते ती येडे? बघा भाऊ, ही. मुलगी असेल का इकडे जावायला?
हे माझ्या संग आला म्हणून असं बोलतोय.
तुम्ही या की म्हणा काय येते ती.
हे माझ्या संग आला म्हणून असं बोलतोय.
हा, माझ्याकडे तिकडे या मग तुम्हाला धावतो.
हे आप्पा, हे मुलाचा आजोबा आहे.
आजोबा आहे.
ते मुलाचा आजोबा आहे.
वडील आहे ते.
हा.
हम्म. मुलाचा मुलीचा चुलत भाऊ आहे लांब ना.
चुलत भाऊ आहे.
हे मुलीचं चुलत भाऊ येतं, ती वडील येतं, हे आजोबा येतं.
दुसरं वडील.
हा.
ही ही एक आजोबा आहे. बस का?
जायचं मग घेऊन आता घरी चहा पाण्याला?
नाही, आज नाही आता.
का?
आता इकडे आपण
त्यांना गरम चहा नाही लागत, गरम चहाने दात हलतात त्यांचं, गरम चहाने दात हलतात.
आलते ती.
हा.
त्यांचं दात हलते आणि पडते नाही गरम चहा म्हणलं की.
कवळे बसवली.
बसा.
कवळे बसाले.
मग काय
दाढी बसवली.
नेऊन प्यायचं.
नेऊन दे.
नेऊन नेऊन थंड होऊन.
त्यालाच नेऊन हवा.
घेऊन प्यायची काय?
नेऊन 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 द्यायचं.
नेऊन म्हणजे गार होऊन द्यायचं.
नेऊन द्यायचं, नेऊन द्यायचं होय.
नाना, नाना या इकडं. नाना इकडे, नाना, नानाला इकडे बसवा नानाला.
नाना बसा.
नाना बसा तिथं.
आपाचे आज सगळे मित्र.
वावर 15 एकर वावर आहे.
एकटाच आहे का?
एक दोघं जण.
थोरलं लगीन थोरलं हे का दाखले?
ही धाकटा आहे.
थोरले.
थोड्यात जमलंय लग्न.
जमलंय का झालं?
जमलंय, जमलं.
आता होय की एकत्र?
हा.
एकत्र.
एकत्र आता ते बघ आपलं बसून विचार करू, पण तसं नाही म्हणता येत होईन म्हणून. आपण विचाराने काय करू?
आपलं आधी जुळतंय नाही सोयरे ते महत्वाचं.
नाही, ते बघू मग आता ते ते मग म्हणून म्हणतोय की.
फोटो दाव की बाबा, हे फोटो तर.
पोरीचा का?
मुलीचा.
कुठ नाही, कुठ नाही?
पुतण्या.
पुट नाही, पुत नाही वय.
तुम्हाला वाटतं काय?
मला वाटलं कुठ नाही.
पुतण्या पुतण्या.
बोलवा.
घ्या आता.
आता भाऊ, आता आपल्याला जायचं बारामतीला. आता त्यांची ओळख करून देतो व्यवस्थित. झाली का आता ओळख झाली का?
झाली की ओळख.
पटली का ओळख सगळी आता?
पटली की.
बरं, आता पोरगी घेऊन कधी बोलवायचं त्यांना?
म्हणजे बोलवा की मग तुमच्या तुम्ही बोला आता म्हणता तेव्हा मग आम्ही
तिकडे घेऊन कशाला बोलवायचं?
नाही, त्यांनी सांगितलं ना मध्यस्थीच्या घरीच पोरगी हे करायची म्हणजे
त्यांच्या घरी जायचं का आपल्या इकडे बोलवायची पोरगी?
नाही, आता पोरगी घेऊनच इथे यायची ना मध्यस्थीच्या घरी. पोराचं घर इथंच, मग पोरगी बिकडून बोलू.
मग आपल्याला तिकडे होय, तिकडे बोलावलं असतं तर आपल्याला घर माहिती पडलं असतं ना मग जायला.
मध्यस्थी इथं.
नाही, त्यांच्याकडे लय केळीच्या बागान वगैरे वगैरे वगैरे.
तो आपल्याला गावला असेल तिकडे.
पोरगीचा रातभर बी केळीतच आणि दिवसभर बी केळीतच असते हा.
पोरगा माघार नाही यायचा आपला तिकडे गेल्यावर.
कुठं?
हो, मग.
केळीच्या बागात चुकला तर नाही ना माघारी यायचा. हा, तिकडच राहील मग. पोरगी तिकडच आणि पोरग तिकडच हा.
नाही काय, आमची तयारी, काय अडचण नाही.
आडनाव काय?
पाटील.
पाटील.
हो, इकडे जाधव, तिकडे पाटील हो.
पाटील, गावचे पाटील.
गावचे पाटील.
पण आडनाव काय मग?
हो, मग
गावचं पाटील झालं पण आडनाव.
आडनावच पाटील आहे.
आडनावच गावचं पाटील आहे. आपल्याला करायचं आडनाव.
आडनावच पाटील आहे हा. तुम्हाला भाऊ पोरगी चांगली वाटली का?
बरी.
दंदाकाट आहे का? हा, नाही तर उग पण तुम्ही म्हणता आमचा पोरगा असा रटेचे रटे आहे आणि पोरगी उगा अशी वाळायला लागली, असे नाही ना. पोरगी आहे का जाडजूड पोरगी पोरासारखी?
आपलं काय लावलं आईवाज किंवा जरा पाताळ पण होईल नीट.
हा. होईल ना नीट?
आणि होईल की खाण्यापिण्याचं त्याला काय काळजी आहे?
हा उपयोग घातल्यावर समजा आहेच की.
अहो, समजा मग काय ते बिन काय ते खाणार काय बाहेर रानाच्या बाहेर जायचं नाही, रानात जायचं नाही.
मग काय?
सगळं रानातच.
आता जळगावला आम्हाला
काय जातच नाही तिथे काय जाता.
नाही नाही नाही.
हा मग.
अहो, पोरगी समजा काम ती पिलं केळीची काम
तुमच्यात करते पण आमच्यात नाही करणार.
नाही नाही करायचं.
आमच्यात लय आहेच करणार.
अहो, घरी बसून अधिक बुद्धी असते त्या, त्याच्यामुळे रानात पहिलं घालवायचं आधी. 10 वाजता स्वयंपाक करून रानात.
पोरगी रानात गेली पाहिजे. आता तिथं केळीची बाग सगळी.
आम्हाला तुम्हाला तो फोन सारखा लावावा लागेल.
म्हणत नाही बे, खाली दिमाग शैतान का काम आहे का नाही?
हा, खाली दिमाग सैतान का काम.
तसं असतं. म्हणून रानात समजा आम्ही लावतो की.
अहो अहो, तिथं वेगळं काम, मालकाच्या घरी आला होती वेगळं दिशे येते त्या पोरीला बी.
नाही काय.
आहेर भाऊ लई तू मालका तिकडे गेल्यावर.
म्हणून म्हणलं रानात
अहो, काही वाजायला ते करणार नाही. मालकाची तर लय आहेर भाऊ येणार का?
रानात लावलं पाहिजे का नाही?
नाही, ते लावलंच पाहिजे.
एकदा सवय
आज तुम्ही रान विचारता किती आहे, पण रानात लावली पाहिजे पोरगी. मग आम्हीच म्हणतो रानात लावायची रोज.
आभारी आभारी.
तर अशी मिळली का तुम्हाला आतापर्यंत सून भाऊ?
नाही, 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 नाही.
हा? पोरगीच रानातली तिथं त्यांना 20 एकर केळीची बाग आहे या.
आपल्यात केलं तर बरं होईल.
हा.
आपल्यात तर ते गेलं रानात तर बरं होईल.
आपण पुरीचा आजोबाच म्हणतोय ना.
हा, मग आजोबा म्हणतात, पोरगी कुठं म्हणती या?
रानात लावा पुरीला. हा.
पोरगी म्हणले पाहिजे ना आजोबा
ते आजोबाच काय, त्या वडिलांना पण विचारा की थोडं.
ते आहे का इकडे वडील आहे, ते वडिलांना नाही.
आता पटलं का
नानांना कारण की चाललंय काय नाना बघतं कसं
काय कावरे बाबा नाना
वर बाप बी इथं आणि आजा बी इथं सगळं.
अहो, सगळं नाता आणि मग नाना मध्यस्थी कशासाठी असतो? मध्यस्थीचं घर आहे ना, हे घर कोणाचं आहे?
मुलीचा भाऊ आहे.
चुलत.
फक्त मुलगी आणायची बाकी आहे.
आता पोरगीच आणायचं आणि ह्याच देवाला ठोकून द्यायचं लगेच.
नाही तरी मी गाडीत घालत होतो चल म्हणत, तरी खाली उतरवली या म्हाताऱ्याने, हे आजोबाने.
लगेच.
आधी आपल्याला मोहर पास पडलं पाहिजे.
हा, पोरगा पास.
पोरगी घर बघते का सगळं आपल्या
बर मी काय म्हणतो, या नवरदेव कुठे?
मोर नवरदेव आहे. हे काय इथं नवरदेव आहे?
लाजले.
आणि हे सारं कुलवरच, हे सगळं कुलवरच. हो हा? आणि इथं नवरदेव या. आता पोरगी घेऊन या बर का, आमची विनंती आता आजोबांना, पोरगी घेऊन या. आता पोरग तर पास पडलं या, ह्यांनी महत्वाच्या माणसांनी पोरगी तर पाहिली या काय. आणि आता आणलं की इथं जमलं की इथं टाकून देवळामध्ये जावं ठोका ठेवून.
अजून एक दोन आणा म्हणजे आहेत अजून इथं बी नवरदेव.
हाय कुलावर आणते.
एक दोन आणा येताना.
आता ते राहिलेच. आता विषय संपला.
ते राहिलं म्हणावं. ते राहिलं.
त्यांचं ओपन प्लॉटिंग आहे.
ते राहिलं.
नाही नाही, एक दोन आणा येताना.
काका एक
हा? एक आणा त्याला तीच म्हणते, एक आणा सांगा.
ए सोन्या, सोन्या इकडे, सोन्या इकडे. सांग आता हे कोण आहे त्यांची ओळख सांग बाऊनला ओळख करून दे.
कुठे गेलं सोन्या?
हा?
नाही माहिती.
तुला नाही माहिती? कस काय माहित नाही?
नाही नाही, ते मोबाईल मध्ये असतं पण त्याला माहिती.
तू मोबाईल मध्ये नसतो का?